नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय डाक विभागामध्ये एकवीस हजार प्लस जागेची भरती निघालेली होती आणि तिची पहिली यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली होती. तर तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये नसेल तर दुसरी यादी या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेला आहे. तर दुसरी यादी किती टक्क्यावर लागलेली आहे, म्हणजे किती टक्क्यावर विद्यार्थी नियुक्ती करण्यात आलेली आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. जर तुमचं नाव दुसऱ्या यादीमध्ये नसेल तर तुम्हाला काय करावं लागेल हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता G D S online engagement schedule जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे जानेवारीमध्ये भरती निघालेली होती, महाराष्ट्र सर्कल लिस्ट टू. ठीक आहे, दुसरी यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा डिव्हिजन दिलेला आहे, तुमचं ऑफिस दिलेलं आहे, पोस्ट ऑफिस म्हणजे ज्या पोस्ट ऑफिसमध्ये तुमची नियुक्ती झालेली आहे, पोस्ट नेम, तुमची कॅटेगरी, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि या ठिकाणी मार्क्स दिलेले आहे आणि तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठे होणार आहे हे पण या ठिकाणी दिलेलं आहे. समजा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या लिस्टमध्ये असेल तर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी होणार आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी डिव्हिजन अगोदर तुम्हाला चेक करावं लागेल कारण डिव्हिजननुसार ही यादी जाहीर करण्यात आलेली आहे. सर्वात अगोदर अहमदनगर डिव्हिजन, तर या ठिकाणी टक्केवारी तुम्ही चेक करू शकता. एस टी आहे त्र्याण्णव टक्के, एस टी ब्याण्णव टक्के, म्हणजे जे सध्या या ठिकाणी तुम्ही यादी पाहत आहे ते सर्व नव्वदच्या वरच आहे, कोणीच तुम्हाला नव्वदच्या खाली दिसत नाही आहे. नंतर अकोला डिव्हिजन, यामध्ये पण सर्व नव्वदच्या वरच आहे. ठीक आहे, अकोलानंतर येणार आहे अमरावती डिव्हिजन, अमरावती न अमरावतीमध्ये पण नव्वदच्या वरच आहे सर्व. ठीक आहे, कारण एस टी कॅटेगरी एक्क्याण्णव त्र्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी आहे. ठीक आहे, एस सी कॅटेगरी पंच्याण्णव, ओपन कॅटेगरी पंच्याण्णव प्लसच आहे, ओ बी सी कॅटेगरी पण पंच्याण्णव प्लसच आहे. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला जे यादी आहे हे तुम्हाला डिव्हिजननुसार चेक करावं लागेल. ठीक आहे, तुम्ही ज्या डिव्हिजन अंतर्गत अर्ज भरलेला असेल त्या डिव्हिजनमध्ये आपला रजिस्ट्रेशन नंबर चेक करायचा. ठीक आहे, जर तुम्हाला नव्वदच्या वर मार्क्स असेल तर तुम्ही यादी चेक करू शकता. नव्वदच्या खाली जे विद्यार्थी आहे त्याची नावं या ठिकाणी आलीच नाही आहे. ठीक आहे, जे पंच्याऐंशीचे वर आहे ते पण या ठिकाणी आपलं नाव चेक करू शक आपला रजिस्ट्रेशन नंबर चेक करू शकता. ठीक आहे, तर संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर बघा मित्रांनो, दुसऱ्या यादीमध्ये जवळपास नऊशे चौसष्ट विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, नऊशे चौसष्ट विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. आणि ज्या ज्या विद्यार्थ्याचं नाव या लिस्टमध्ये आहे, समजा रजिस्ट्रेशन नंबर या लिस्टमध्ये आहे, त्यांना ईमेल पण पाठवण्यात आलेला आहे आणि एस एम एस पण पाठवण्यात आलेला आहे. हा विद्यार्थ्यांनी चेक करून घ्यायचा. ठीक आहे, ईमेल पण आलेला असेल, एस एम एस आला असेल, ते व्यवस्थित चेक करून घ्यायचं.
तर बघा मित्रांनो, जर तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला संबंधित डिव्हिजन ऑफिसमध्ये जाऊन आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागेल. तर बघा, short listed candidate should report for a verification along with original document. तर तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जावं लागेल आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचे टू सेट झेरॉक्स प्रती पण तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल, सेल्फ अटेस्ट करून. ओरिजिनल डॉक्युमेंट तर सोबत न्यायचे आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचे दोन सेट तयार करायचे, स्वतःची त्याची सही करायची आणि सोबत घेऊन जायचे. ठीक आहे, सेल्फ अटेस्ट करून दोन सेट झेरॉक्स प्रती सोबत घेऊन जायचे आणि ओरिजिनल डॉक्युमेंट पण सोबत घेऊन जायचे. त्याची अंतिम तारीख आहे सहा मे. सहा मेपर्यंत तुम्हाला हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणे गरजेचं राहणार आहे. सहा मेच्या अंदर अंदर आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं. ठीक आहे मित्रांनो, तर आता जर तुमचं नाव दुसऱ्या यादीमध्ये पण नसेल, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या दुसऱ्या यादीमध्ये पण नसेल, तर तुम्हाला आता तिसऱ्या यादीची वाट पाहणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, ही तिसरी यादी पण लागेल, चौथी पण लागेल, पाचवी पण लागेल, सहावी पण लागेल. जवळपास सहा सात याद्याचे नेहमी लागत असते. ठीक आहे, तुम्हाला संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, पण लक्षात ठेवायचं, हा जो आकडा आहे हा कमीत कमी एक टक्क्याने घसरू शकतो सातव्या यादीपर्यंत. म्हणजे जास्त टक्केवारी याची घसरत नसते, जास्तीत जास्त एक किंवा दोन टक्के हा रिझल्ट घसरत असतो. ठीक आहे, पाच सहा टक्क्याने रिझल्ट हा कधीच घसरत नाही, रिझल्ट फक्त एक किंवा दोन टक्क्याने जास्तीत जास्त घसरत असतो. ठीक आहे, तुम्हाला जर नव्वदच्या वर मार्क्स असेल तर ही जी यादी चौऱ्याण्णववर लागत असेल तर तुम्हाला ब्याण्णव त्र्याण्णववाली विद्यार्थीची नियुक्ती जी आहे ती दुसऱ्या यादीमध्ये होऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण जी यादी आहे हे तुम्हाला टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे. टेलिग्रामवर जाऊन तुम्ही ते चेक करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर तिसरी यादी जी आहे हे तिसरी यादी हे आता दहा किंवा पंधरा मे दरम्यान लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तिसरी यादी दहा पंधरा मेच्या दरम्यान लागू शकते. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.